यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची मिमिक्री करत त्यांची खिल्ली उडवली होती. त्यालाच आता मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. तुमच्या काकांना मिमिक्री येते, चांगलं भाषण येतं, पण तुमचं काय, तुम्हाला तर तेवढं पण करता येत नाही, असं म्हणत त्यांनी आदित्य ठाकरेंना थेट आव्हान दिलंय.
आमची मुंबईमध्ये सत्ता येणार आणि सत्ता आल्यानंतर अध्यक्ष महोदय, मोदी साहेब, आम्ही इथून बांगलादेशाला काढणार, ये जलवा है मेरा, मैं आऊंगा. काय चाललंय हो? कशासाठी हे सगळं? मुख्यमंत्री महोदय, तुम्ही मुख्यमंत्री सात वर्ष या राज्याचे आहात, हे विसरू नका.
या ठिकाणी आता काही लोकांनी काल माझीच नक्कल केली. मला मजा येते कोणी माझी नक्कल केली तर मला आवडतं, मला काय प्रॉब्लेम नाही आहे. पण त्यांना हे समजायला पाहिजे, अरे नक्कल करता करता काकाच्या पक्षाची काय स्थिती झाली आणि मला आव्हान देतात म्हणे आदित्यशी चर्चा करा. ठीक आहे, तुम्हाला पोराला प्रमोट करायचा आहे, पण आदित्यशी चर्चा करा. अरे बाबा, आदित्यशी जर चर्चा करायची असेल तर आमची बाजूची उमेदवार शीतल गंभीर ती देखील याच्याकरता पुरेशी आहे.